येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे गोरोबा काका पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. सकाळी गोरोबा काकांच्या प्रतिमेची ट्रॅक्टरमधून गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी सडा सारवण करून रांगोळ्या काढून सजावट केली. गोरोबा काकांच्या पुण्यतिथी निमित्त येथील हनुमान मंदिरात हरिभक्त परायण संदीप महाराज वाकचौरे यांच्या स्वमधुर कीर्तनातून संत गोरा कुंभार यांच्या जीवनचरित्रावरील प्रसंगांचं महत्त्व समजावून सांगण्यात आलं. गोरोबा काका हे वारकरी संप्रदायातील महाराष्ट्रातील संत होते. हे विठ्ठलाचे मोठे भक्त असून त्यांनी अनेक अभंग लिहिले. गोरोबा काका यांचा जन्म सन 1189 सन 1267 साली तेरढोकी पंढरपूर जवळ झाला असं मानलं जातं. त्यांच्या वडिलांचं नाव माधवबुवा तर आईचं नाव रखुमाई होतं. त्यांना सर्वजण गोरोबा काका म्हणून हाक मारायचे. तेरनगरीत गोरोबा काकांचं कुटुंब धार्मिक वृत्तीचं होतं. कुटुंबीय काळेश्वर या ग्रामदैवताचं उपासक. त्यांचे आई वडील कुंभारकाम करून आपला उदरनिर्वाह करायचे. त्यांच्या वडिलांना गावातून संत माधव बुवा म्हणून ओळखलं जायचं. माधव बुवा यांना 8 अपत्य झाली, परंतु दुर्दैवाने ती फार काळ टिकली नाही. परंतु ईश्वराची किमयाही वेगळीच. पांडुरंग साक्षात माधव बुवांच्या पोटी संत गोरोबा काकांनी जन्म घेऊन साक्षात विठ्ठलाचा अवतार झाला असं पुरातनकालीन कथेत सांगितलं जातं. यापुढेही पुण्यतिथीचा वारसा चालू ठेवण्यासाठी येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील रसाळ परिवारातील कुंभार बांधवांनी एकत्र येऊन गोरोबा काका पुण्यतिथीनिमित्त कीर्तनरूपी सेवा देऊन साजरी केली. यानंतर महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. याप्रसंगी ग्रामस्थ, महिला बांधव उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.